जय शिवराय मित्रांनो, मी Prashik Bangar, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आम्ही चाललोय छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत म्हणजेच लोहगडला. तर भेटूया पुढे, ब्लॉग कंटिन्यू करा, पहिलाच ब्लॉग आहे, सपोर्ट करा भावाला तुमच्या. आणि हे तुषार, समाधान आणि हा साहिल आणि एक जण येतोय आमचा कर्जतला, तर त्याला कर्जतवरून घेऊन आम्ही जाणार लोहगडला. तर भेटूया पुढे, बाय बाय.
कर्जतला आल्यानंतर आम्ही माऊलींचं दर्शन घेतलं आणि दादाची वाट पाहत होतो, तेवढ्यात दादा आला.
ह्यो बघा, एक आमचा पार्टनर आलाय आता, तर त्याला पण घेऊ आपण गाडीत. हा,
शुक्रवारी रविवारी.
तर आमचा आमचा जो हरवलेला मित्र होता तो आता भेटलाय आम्हाला कर्जतला. आणि आता आम्ही कर्जतवरून निघलोय आणि आता आम्ही कर्जतवरून जाणार लोणावळ्याला आणि लोणावळ्यावरून लोहगड.
बदलापूरवरून आम्ही त्याला घेतलाय. लोणावळा पळून सोनावळा, पळून सोनावळा.
तर भेटू पुढे, ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही, मजा येणार आहे शंभर टक्के. बावड्या हाय कर, Thank you.
हाय. म्हशावरून आम्ही आलो कर्जतला, कर्जतवरून आम्ही आलो खोपिवलीला आणि आता खोपिवलीवरून आम्ही जाणार लोणावळा खंडाळा मार्गे लोहगडला आणि मजा येणार आहे. लोणावळा खंडाळा घाटातून जात असताना भरपूर धबधबे आणि नैसर्गिक वातावरण खूप सुंदर असतं, पाहण्यासारखं असतं आणि ह्यासाठीच भरपूर पर्यटक इथे सुद्धा व्हिजिट करतात. आणि तुम्ही जर येणार असला तर नक्की लोणावळा खंडाळामध्ये सुद्धा थांबा.
तर बेस पॉइंट वरून आता आम्ही वरती चढतोय, घाट सेक्शन चालू झालाय आणि इथून पाच किलोमीटर आहे लोहगडाचा पायथा. आणि पोहोचू आता आम्ही पंधरा वीस मिनिटात. भेटू वरती, कंटिन्यू करा तुम्ही लॉग आणि सपोर्ट करा तुमच्या भावाला, कारण नवीन लॉगर आहे.
बेस पॉईंटवरून वरती आल्यानंतर महाराजांचा एक पुतळा भेटतो आणि तिथे दर्शन घेऊन आम्ही निघालो पुढे.
तर आता आम्ही आलोय पायथ्याशी लोहगडच्या आणि इथून आता आम्ही ट्रेकला सुरुवात करणार आहेत. ते साहिल, तुषार, समाधान आणि भावेश दादा पण आहेत, ते गाडीत आहेत. तर आता आम्ही निघू.
आम्ही आता गडाच्या पायथ्याशी आहेत आणि आता इथून ट्रेकला सुरुवात करणार आहेत. विदेशी पर्यटकांसाठी तीनशे रुपये पर पर्सन आणि भारतीय पर्यटकांसाठी पंचवीस रुपये पर पर्सन फी इथे घेतली जाते. लोहगड किल्ल्याला जर तुम्ही भेट देत असाल तर सकाळी नऊ ते संध्याकाळी पाचपर्यंत हा किल्ला चालू असतो पर्यटकांसाठी. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत सुरुवात केली गड चढायला आणि थोडं पुढे आल्यानंतर इथे एक तिकीट घर लागतं, तिथे आपल्याला प्रत्येक पर्सनच्या मागे पंचवीस रुपये ही फी द्यावी लागते. थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला लागतो हा गणेश दरवाजा आणि गणेश दरवाजातून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला ह्या तोफा पाहायला मिळतात. काही तोफा नेस्तनाबूत झाल्यात, पण काही तोफांची अवस्था ही चांगली आहे. त्यानंतर पुढे जाऊन आपल्याला महाराजांच्या काळातील टॉयलेट्स बघायला मिळतात.
किल्ल्याच्या भिंती टिकून राहण्यासाठी महाराजांनी त्या काळी लोखंडाच्या प्लेटचा वापर केला होता. लोखंडाचा अर्थ होतो लोह आणि ह्या गडाला ह्याच कारणामुळे लोहगड असे म्हणतात, असे आम्हाला खालच्या एका काकांनी सांगितले. पुढे आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळते एक धान्यकोठी आणि सध्या तरी त्या धान्यकोठीमध्ये पाणी साचलंय, पण ते पाणी एवढं स्वच्छ आहे मित्रांनो की खालची दगडंसुद्धा आपल्याला स्पष्टपणे दिसतात. सध्या तुम्हाला दिसत नसतील, अंधार होता तिथे, पण आम्हाला एकदम क्लिअर दिसत होती. मोबाईलमध्ये तेवढंसं आपल्याला घेता नाही येत क्लिप्स. हा लागतो हनुमान दरवाजा आणि हा तिसरा दरवाजा आहे. टोटल चार दरवाजे आहेत किल्ल्याला. थोडं वरती गेल्यानंतर आपल्याला लागतो महादरवाजा आणि महादरवाजातून आतमध्ये गेल्यावर असे बोर्ड्स लावलेत. हे जे बोर्ड्स आहेत त्यात मॅप आहे लोहगडचा, तुम्ही काय काय पाहू शकता हे सगळं आहे. आणि इथे एक धान्यकोठीच असावी ही असं मला वाटतं. तिथे काही बोर्ड्स लावलेले नाही आहेत, पण मला वाटतं धान्यकोठीच असावी. लोहगडाच्या बाजूला तिकोना किल्ला, विसापूर किल्ला आणि तुंग किल्ला हे पाहायला मिळतात. पुढे आल्यानंतर आपल्याला सभामंडप पाहायला मिळते. निस्तानाबूत झालंय पण बेस खालचा टिकून आहे आणि तेच आपल्याला इथे पाहायला मिळते. गडाच्या शेवटच्या भागात आपल्याला भगवा ध्वज पाहायला मिळतो आपला आणि तिथेच महादेवाचं एक सुंदर मंदिर आहे. मंदिराच्या आतमधल्या भागात महादेवाची पिंड आणि महाराजांचा पुतळा पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे मंदिराच्या मागे त्र्यंबक तलाव म्हणून एक तलाव आहे.
पावसाचं प्रमाण भरपूर मोठ्या प्रमाणात आहे, भरपूर पाऊस आहे इकडे. धुकं पण बघू शकता आपण, खूपच धुकं.
धुक्याचं आणि पावसाचं प्रमाण इतक्या मोठ्या प्रमाणात होतं की आम्हाला काही क्लिप्स घेता नाही आल्या आणि काही प्लेसेस एक्सप्लोअर पण नाही करता आल्या. त्यासाठी मी तुमची क्षमा मागतो आणि काय काय चुकलं आहे लॉगमध्ये ते नक्की सांगा, कारण तुमचा भाऊ नवीन आहे ह्या क्षेत्रात. आणि नक्की सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लॉग आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. आणि thank you so much तुम्ही माझा लॉग बघितला. काही चुका झाल्या असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया आता पुढच्या लॉग.